नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, जी के ब्रह्मास्त्र सिरीजचा हा भाग क्रमांक तीन आहे, ज्यामध्ये आपण महत्त्वपूर्ण दोन हजार सर्वाधिक वेळेस रिपीट होणाऱ्या प्रश्नांवरती चर्चा करणार आहे. मित्रांनो, TCS असो अथवा I B P S अथवा महाराष्ट्रातील कुठलीही एक्झाम असो, ह्यावरती प्रश्न विचारते म्हणजे विचारतेच, कारण की अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आहे मित्रांनो हे. तर बघा, लेक्चर स्टार्ट करण्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांगतो. बघा, BMC CLERK दोन हजार चोवीससाठी तुम्ही जर मित्रांनो फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला माहिती आहे Ak Perfection Academy अंदाजानुसार आतापर्यंत एकदम परफेक्ट दोन तीन लेक्चरमध्येच मित्रांनो पंचवीसच्या वरती जास्तच प्रश्न आलेले आहे आपले. तर बघा, हा कोर्स जर परचेस केला तर कुठंपैकी कुठंतरी तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळतील. प्राइस आहे फक्त दोनशे पन्नास रुपये मित्रांनो, नक्कीच या ऑफरचा तुम्हाला फायदा घ्यायचा आहे. ओके, यानंतर बघा आता औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर या विभागामध्ये एकूण तालुक्यांची संख्या किती आहे तर ते आहे शहात्तर. तसे बघा, छत्रपती संभाजीनगर या विभागात क्षेत्रफळाने सर्वात मोठा असलेला जिल्हा कोणता आहे तर तो आहे बीड. तसेच बघा, छत्रपती संभाजीनगर यांच्या विभाजनातून जालना जिल्ह्याची स्थापना केव्हा झाली होती तर एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी झाली होती. तर बघा, कथकली कोणत्या राज्याचा प्रसिद्ध नृत्य प्रकार आहे तर तो आहे केरळ. मित्रांनो, कथकली जर म्हटलं तर केरळ उत्तर द्यायचं आहे आणि कथक जर म्हटलं मित्रांनो, कथक जर असलं तर कथकचं उत्तर द्यायचं आहे तुम्हाला उत्तर प्रदेश. काय द्यायचं आहे? उत्तर प्रदेश. डन. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर सहा, कमला गोमंतक ही कविता संग्रह कोणाची आहे तर मित्रांनो विनायक दामोदर सावरकर यांची आहे. तसेच बघा, कमवा व शिका ही संकल्पना मूळ कोणाची आहे तर मित्रांनो कर्मवीर भाऊराव पाटील यांची आहे. मित्रांनो, रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक आहेत हे. यांनी मित्रांनो काय केलं होतं तर कमवा आणि शिका अशा प्रकारची संकल्पना आपल्या शैक्षणिक संस्थेमध्ये राबवली होती. तसे बघा आता कराची हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे तर ते आहे सिंधू नदी. आणि कराची हे शहर कोणत्या देशात लोकेटेड आहे तर सध्याचं मित्रांनो पाकिस्तान या देशामध्ये आहे. तसे बघा, कर्नाटक राज्याला महाराष्ट्रातील एकूण किती जिल्ह्याची सीमा लागून आहे तर ती आहे सात. तसेच कर्नाटक राज्याला महाराष्ट्रातील एकूण किती जिल्ह्यांची सीमा लागून आहे तर सात, आताच बघितलं आपण. यानंतर बघा, कर्नाटकी गायक आणि संगीतकार ज्यांचं नाव आहे मंगलमपल्ली बालमुरलीकृष्ण मित्रांनो हे कोणत्या वादनासाठी प्रसिद्ध आहे म्हणजे हे काय वाजवतात तर मित्रांनो ते वायोलिन नावाचं जे काही वाद्य आहे ते वाजवत असतात. यानंतरचा प्रश्न घ्या क्वेश्चन नंबर ट्वेल्व, कर्नाळा हे पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे तर ते आहे रायगड या जिल्ह्यामध्ये. कर्वे यांनी महिला विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी केली तर एकोणीसशे सोळा मध्ये. तसे बघा, कल्पक हे अणुऊर्जा केंद्र कोणत्या राज्यात आहे तर ते आहे तमिळनाडूमध्ये. तसेच बघा, कळसुबाई या शिखराची उंची किती मीटर आहे तर ते आहे सोळाशे शेहेचाळीस मीटर. तसेच बघा, यानंतरचा प्रश्न बघूया आपण क्वेश्चन नंबर सोळा, कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे तर ते आहे रामटेक नागपूर या ठिकाणी. यानंतर बघा, कवी परमानंद यांची कोणती एक साहित्यकृती आहे तर मित्रांनो शिवभारत नावाची जी काही साहित्यकृती आहे हे कवी परमानंद यांची साहित्यकृती आहे. तसेच बघा क्वेश्चन नंबर अठरा, काँग्रेस खिलाफत स्वराज्य पार्टीची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर ती झाली होती एक जानेवारी एकोणीसशे तेवीस साली. तसे बघा काँग्रेसचे पहिले अधिवेशन कोणत्या ठिकाणी भरले होते? तर ते भरले होते मुंबई या ठिकाणी. तसे बघा काँग्रेस मंचावरून स्वराज्याची मागणी सर्वप्रथम कोणी केली होती? तर दादाभाई नौरोजी, ज्यांना आपण वयोवृद्ध पुरुष सुद्धा म्हणून ओळखतो. ओके, तसेच बघा आता क्वेश्चन नंबर ट्वेंटी वन, काँग्रेसच्या पहिल्या भारतीय महिला अध्यक्ष कोण होत्या? तर ते होत्या सरोजिनी नायडू. तसेच बघा कांचनगंगा या शिखराची उंची किती मीटर आहे? तर ते आहे आठ हजार पाचशे अठ्ठ्याण्णव मीटर, पंच्याऐंशी अठ्ठ्याण्णव. ओके, यानंतर बघा कागद नृत्य हे कोणत्या धर्माशी संबंधित आहे, कोणाशी संबंधित आहे? तर ते आहे बौद्ध धर्मियांशी संबंधित मित्रांनो, बौद्धांशी संबंधित असलेलं नृत्य आहे कागद नृत्य. यानंतर बघा कानपूर खटला कोणत्या वर्षीचा आहे? तर तो आहे सतरा मार्च एकोणीसशे चोवीस रोजीचा. तसे बघा कापरा धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे परभणी जिल्ह्यात. मित्रांनो सकाळी हे जे लेक्चर आहे हे ठेवण्याचं कारण एकच आहे की डेली मी तुम्हाला शंभर प्रश्न देत जाईल, त्यावरती तुम्हाला रीडिंग करायचं आहे, म्हणजे जेणेकरून मित्रांनो तुम्हाला पाच ते सहा मार्क कुठंच गेले नाही. सहा प्रश्न जर आले तर मित्रांनो बारा मार्क तुमचे कव्हर व्हायला काहीच वेळ लागत नाही. म्हणून हे जे काही दहा वीस दिवस आहे मित्रांनो हे तुम्हाला एक तास द्यायचंच आहे. जर खरंच तुम्हाला जर यातले जर क्वेश्चन आवडले तर मित्रांनो फक्त एक लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका कशा प्रकारचे क्वेश्चन आहेत हे सांगण्याकरता. तर बघा यानंतरचा प्रश्न घ्या क्वेश्चन नंबर ट्वेंटी सिक्स, कापरे कापेश्वर हा गरम पाण्याचे झरे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील आहे? तर ते आहे यवतमाळ जिल्ह्यातील. तसेच बघा कामाबाबत न्याय व मानवीय परिस्थिती आणि प्रसूतीविषयक सहाय्य याची तरतूद कोणत्या कलमात केली आहे? तर कलम बेचाळीस. तसेच बघा कार्ल मार्क्स हा कोणत्या देशातील विचारवंत होता? तर हा होता जर्मनी. आणि बुद्ध आणि कार्ल मार्क्स नावाचा जो काही ग्रंथ आहे मित्रांनो हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेला ग्रंथ होय, बुद्ध आणि कार्ल मार्क्स. यानंतरचा प्रश्न बघा कार्ल मार्क्स यांनी एक प्रसिद्ध असा ग्रंथ लिहिलेला आहे मित्रांनो जो की सर्वांना परिचित आहे, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. यानंतर बघा काळ्या रंगाच्या जमिनी कोणत्या खडकापासून तयार झालेल्या आहेत? तर मित्रांनो बेसाल्टचे खडक. तसे बघा किल्लारीचा भूकंप कोणत्या वर्षी झाला होता? तर तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी किल्लारीचा भूकंप झाला होता. तसे बघा कुंजकुरूप या कोणत्या प्रकारच्या नृत्य क्षेत्रातील गुरु आहेत? तर ते आहेत कथकली. तसेच कुंद्रीमुख लोह खनिज खाणी कोणत्या राज्यातील आहेत? तर ते आहेत कर्नाटक या राज्यातील. कुंभारली घाटाचा मार्ग कोणता आहे मित्रांनो? तर तो आहे कराड ते चिपळूण. तसेच कुचिपुडी, बघा आता कुचिपुडी पुडी म्हणा किंवा कच्ची पुरी म्हणा, तर मित्रांनो कच्ची पुरी कोण बनवेल? तर आंधा आंधळा माणूस बनवेल, म्हणून लक्षात ठेवायचं आहे कुचिपुडी हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याचा आहे? तर तो आहे आंध्र प्रदेश. फक्त मित्रांनो एक लक्षात ठेवण्यासाठी ट्रिक आहे ही. यानंतर बघा question number thirty five, Qutubuddin Aibak ऐबकने कोणत्या वर्षी त्याच्या राज्यकारभार सुरू केला? तर उत्तर आहे बाराशे सहा. <coughs> सॉरी. यानंतर बघा कुमार संभव हे महाकाव्य कोणत्या व्यक्तीने लिहिले आहे? तर महाकवी कालिदास यांनी लिहिलेलं महाकाव्य मित्रांनो कुमार संभव. तसे बघा कुष्ठरोगावर त्यांनी गुणकारी औषध शोधल्यामुळे त्यांना धन्वंतरी असे म्हटले जाते. तर मित्रांनो भाऊदाजी लाड, काय भाऊदाजी लाड यांना मित्रांनो धन्वंतरी या नावाने आपण ओळखतो. का बरं ओळखतो? कारण की त्यांनी कुष्ठरोगावर गुणकारी औषध शोधली होती म्हणून. यानंतर बघा, कृत्रिम गांजा पदार्थावर बंदी घालणारा जगातील पहिला देश कोणता होता? तर तो आहे मित्रांनो चीन. तसे बघा, कृष्णा नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? तर महाबळेश्वर, सातारा. Okay done. यानंतरचा प्रश्न बघा, कृष्णा व वेण्णा या नदीचा संगम कोणत्या ठिकाणी होतो? तर उत्तर आहे माहुली. ओके, माहुली कोणत्या ठिकाणी लोकेटेड आहे याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. यानंतर बघा, आता केंद्र राज्य संबंध सुधारण्यासाठी केलेल्या बदलांची शिफारस करण्यासाठी एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये आपल्या अहवाल कोणी दिला? तर उत्तर आहे प्रशासकीय सुधारणा आयोग. तसे बघा, केलुचरण मोहोपात्र या व्यक्ती कोणत्या शास्त्रीय नृत्यातील एक प्रख्यात होत्या? तर उत्तर आहे ओडिसी. आणि ओडिसी कोणत्या राज्याचं मित्रांनो शास्त्रीय नृत्य आहे? तर ते आहे ओडिसाचं. आणि उडिस ओडिसाची जी काही मित्रांनो राजधानी आहे ते आहे भुवनेश्वर. यानंतर बघा, केसरी वृत्तपत्राचे संपादक कोण होते? तर ते होते बाळ गंगाधर टिळक. तसेच कैवारी या वृत्तपत्राचे संपादक कोण होते? तर ते होते दिनकरराव जवळकर. तसे बघा, कोकण रेल्वे कोणत्या वर्षी सुरू झाली होती? तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी मित्रांनो कोकण रेल्वे सुरू झाली होती. यानंतर बघा, question number forty six, Konkan railway विकास महामंडळाची स्थापना केव्हा झाली होती? तर सव्वीस जुलै एकोणीसशे नव्वद रोजी. तसेच कोण सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा या गाण्याचे लेखक आहेत? तर ते आहेत मोहम्मद इक्बाल. तसेच बघा, कोणता देश वाऱ्यांचा देश म्हणून ओळखला जातो? तर डेन्मार्क नावाचा देश आहे मित्रांनो, याला वाऱ्यांचा देश म्हणून सुद्धा ओळखला जातो. तसे बघा, कोणता राजा गौतम बुद्धांच्या समकालीन होता? तर मित्रांनो राजा उदयन हा होता. ओके, कोणता शास्त्रीय नृत्य प्रकार सनातनी सुधारक महापुरुष शंकरदेव यांनी प्रस्तुत केला आहे? तर उत्तर आहे सत्तरीय. डन. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर फिफ्टी वन, कोणती घटना दुरुस्ती पक्षांतर बंदी कायद्याशी संबंधित आहे? तर ते आहे बावनवी. तसे बघा, कोणती नदी अमृतवाहिनी या नावाने प्रसिद्ध आहे? तर प्रवरा नदी आहे मित्रांनो. तसे बघा, कोणती राजवट निजामशाही राजवट म्हणूनही ओळखली जाते? तर अहमदनगरची सुलतानशाही. तसे बघा, कोणते शहर चोल राज्याची राजधानी होती? तर ते होते तंजावर. तसेच क्वेश्चन नंबर फिफ्टी फाईव्ह बघा, कोणते शहर पितळी भांडी बनविण्याच्या परंपरागत व्यवसायासाठी प्रसिद्ध आहे? तर उत्तर आहे मित्रांनो भंडारा. तसे बघा, क्वेश्चन नंबर फिफ्टी सिक्स, कोणत्या अधिनियमात पहिल्याच वेळी भारतासाठी संघीय संरचना सादर केली? तर मित्रांनो एकोणीसशे पस्तीसच्या अधिनियमात. तसेच कोणत्या इतिहासकाराने अठराशे सत्तावन्नच्या उठावाला भारताचा पहिला स्वातंत्र्य संग्राम म्हटले आहे? तर मित्रांनो यांनी म्हटलेलं आहे अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर या ग्रंथामध्ये विनायक दामोदर सावरकर यांनी. ओके, यानंतर बघा, कोणत्या उत्पादनाची भारतामधून सर्वात मोठी निर्यात होते? तर उत्तर आहे रत्ने आणि आभूषणे. तसेच कोणत्या उत्पादनांची भारतामधून सर्वात मोठी निर्यात होते? तर रत्ने आणि आभूषणे. आताच बघितलं. तर बघा, कोणत्या कलमात सांगितले आहे की प्रत्येक राज्याला एक राज्यपाल असेल? तर कलम त्रेपन्न. ओके, कलम त्रेपन्न आहे मित्रांनो. तसेच बघा, <coughs> सॉरी, कोणत्या काळात मराठा राज्याला संपूर्ण दख्खन द्वीपकल्पाचा अधिपती म्हणून ओळख मिळाली? तर सतराशे तीस. Okay done. यानंतर बघा, कोणत्या खंडात आंतरिक जलमार्गाचा सर्वाधिक विकास झाला आहे? तर उत्तर आहे युरोप. तसेच बघा, कोणत्या घटना दुरुस्तीने पंतप्रधान व त्यांच्या मंत्रिमंडळाचा सल्ला राष्ट्रपतीवर बंधनकारक करण्यात आला आहे? तर उत्तर आहे बेचाळीसवी घटना दुरुस्ती, ज्याला आपण मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणतो. यानंतर बघा, कोणत्या घटना दुरुस्तीने मतदानाचे एकवीस वर्षावरून वय अठरा वर्षापर्यंत कमी केले? तर उत्तर आहे ते घटना दुरुस्ती होती एकसष्टवी. सॉरी. यानंतर बघा, कोणत्या घटना दुरुस्तीने संपत्ती संपदा न करणे, धारण करणे व विक्री करणे यांच्या स्वातंत्र्याचा हक्क वगळण्यात आला? तर उत्तर आहे चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती. मित्रांनो, थोडंसं पाऊस थोडा जोरात चालू असल्या कारणाने तुम्हाला डिस्टर्बन्स क्रिएट होऊ शकते. तर कुठल्याही प्रकारे डिस्टर्बन्स जर झालं तर तुम्हाला आजचे दिवस ऍडजस्ट करायचं आहे. यानंतर बघा, क्वेश्चन नंबर सिक्स्टी सिक्स, कोणत्या घटना दुरुस्तीने सल्ला राष्ट्रपती मंत्रिमंडळाकडे पुनर्विचारार्थी पाठवू शकतात? तर चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती. त्यानंतर बघा, कोणत्या जिल्ह्यात महाबळेश्वर हे हिल स्टेशन आहे? तर सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. तसे बघा, कोणत्या ठिकाणी अलकनंदा व भगीरथी या नद्या एकत्र मिळतात? तर उत्तर आहे देवप्रयाग. तसेच कोणत्या ठिकाणी आदिवासी भिल्लांचा उठाव तीव्र स्वरूपाचा झाला? तर उत्तर आहे खानदेश. तसे बघा, कोणत्या ठिकाणी चार मिनार स्थित आहे? तर ते आहे हैदराबाद या ठिकाणी. क्वेश्चन नंबर सेव्हन्टी वन बघूया, कोणत्या तारखेस घटना समितीने राष्ट्रीय ध्वज स्वीकृत केला? तर मित्रांनो बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस या रोजी केला होता. तसेच कोणत्या दिवशी सनदी लेखापाल दिन साजरा केला जातो? तर मित्रांनो एक जुलै. आणि मित्रांनो कलम बहात्तर कशाशी संबंधित आहे याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. जो सर्वात फास्ट उत्तर देईल त्याची कमेंट मित्रांनो आपण पिन करूया आणि त्याला एक गिफ्ट सुद्धा देण्यात येईल. यानंतर बघा, कोणत्या दिवसापासून भारतीय राज्यघटना अंमलात आली? तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. तसे बघा, कोणत्या दिवसाला उन्हाळा आयन दिन म्हणतात? तर एकवीस जूनला. आणि सर्वात मोठा दिवस आहे मित्रांनो एकवीस जून. तसे बघा, यालाच राष्ट्र बघा आपण राष्ट्रीय योग दिन म्हणून सुद्धा साजरा करत असतो. बघा, कोणत्या दोन शास्त्रज्ञांनी वनस्पती वर्गीकरणाची नैसर्गिक पद्धत मांडली? तर त्यांचं उत्तर आहे बेंथम आणि हुकर. तसेच क्वेश्चन नंबर सेव्हन्टी सिक्स, कोणत्या नदीला महाराष्ट्राची भाग्यरेषा म्हणून ओळखले जाते? तर उत्तर आहे कोयना. तसे बघा, कोणत्या नद्यांच्या उगमाजवळ सह्याद्री पर्वत कंकणाकृती झालाय? तर तो झालेला आहे वैतरणा व सावित्री या ठिकाणी. तसे बघा, कोणत्या पर्वताला महाराष्ट्राचा एव्हरेस्ट म्हणून ओळखले जाते? तर मित्रांनो जगाचं सर्वात उंच टोक आहे तर माउंट एव्हरेस्ट आहे. आणि मित्रांनो महाराष्ट्रातील सर्वात उंच टोक आहे तर कळसुबाई आहे. म्हणून कळसुबाई या टोकाला काय म्हणतात मित्रांनो, या पर्वताला म्हणतात महाराष्ट्राचा एव्हरेस्ट. डन. यानंतरचा प्रश्न, कोणत्या प्राचीन भारतीय राजघराण्याने स्थानिक स्वराज्य संस्थांना विशेष उत्तेजन दिले होते? तर उत्तर आहे चोल घराणं. तसे बघा, कोणत्या बँकेने ओडिसामध्ये प्रोजेक्ट बँक सखी प्रकल्प सुरू केला? तर मित्रांनो उत्तर आहे bank of Maharashtra. Star mark करून ठेवा, येऊ शकते प्रश्न. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर एटी वन, क्वेश्चन नंबर एटी वन बघूया आता. कोणत्या मराठा राज्याच्या दरबारातील कवीने शिवभारत वीर वीरस्पूर्ण महाकाव्याची रचना केली होती? तर उत्तर आहे मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज. यानंतर बघा, कोणत्या महान मराठा सेनापतीला विंध्य पलीकडे मराठा साम्राज्याचा विस्तार करण्याचे श्रेय दिले जाते? तर उत्तर आहे पहिला बाजीराव. यानंतर बघा, कोणत्या मुघल सम्राटने बुलंद दरवाजा बांधला होता? तर मित्रांनो सम्राट अकबर यांना मित्रांनो मुघल सम्राट होता हा, याने बुलंद दरवाजा बांधला होता, लक्षात ठेवायचा आहे. यानंतर बघा, कोणत्या रक्तगटाच्या व्यक्ती सर्व योग्य रक्तदाता म्हणतात? तर ओ रक्तगट. ओके, ओ पॉझिटिव्ह बघा, ओ पॉझिटिव्ह असणारा व्यक्ती कोणाला सुद्धा रक्तदान करू शकतो. आणि मित्रांनो कोण सर्व दात सर्व योगी रक्तग्राही आहे, म्हणजे ज्याला कोणाचंही रक्त चालते तर तो गट आहे ए बी निगेटिव्ह. ओके, यानंतर बघा, कोणत्या राजवंशाच्या राजवटी दरम्यान मराठी भाषा भरभराटीला आली? तर उत्तर आहे यादव राजवंश. तसेच बघा क्वेश्चन नंबर एटी सिक्स, कोणत्या राजाने स्वतःच्या नावाने जयपूर शहर वसवले होते? तर मित्रांनो त्यांचं नाव आहे महाराजा सवाई जयसिंग. तसेच कोणत्या राज्यात धनकुल गीत खूप प्रचलित आहे? तर त्याचं उत्तर आहे छत्तीसगड. तसेच कोणत्या राज्याने अटल सोलर पंप कृषी पंप योजना सुरू केली? तर उत्तर आहे महाराष्ट्र. स्टार मार्क करा, आपल्या महाराष्ट्राशी संबंधित आहे. यानंतर बघा, कोणत्या राज्याने अलीकडेच पाच डिसेंबर हा दिवस शौर्य दिन म्हणून साजरा केला? तर उत्तर आहे राजस्थान. तसेच बघा, कोणत्या लढाईने इंग्रजी सत्तेचा पाया बांधला बंगालमध्ये घातला होता? तर उत्तर आहे प्लासीची लढाई. ओके, सतराशे सत्तावन्न. यानंतर बघा, कोणत्या वर्षी एचर या वनस्पती शास्त्रज्ञाने वनस्पती सृष्टीचे दोन उपसृष्टीत वर्गीकरण केले? तर ते केले होते मित्रांनो अठराशे त्र्याऐंशी मध्ये. तसे बघा, कोणत्या वर्षी काँग्रेस समाजवादी पक्षाची स्थापना झाली होती? तर ती झाली होती एकोणीसशे चौतीस मध्ये. यानंतर बघा, कोणत्या वर्षी खाशाबा जाधव भारतासाठी व्यक्तिगत ऑलिम्पिक पदक जिंकणारे प्रथम भारतीय ठरले होते? तर ते ठरले होते मित्रांनो एकोणीसशे बावन्न मध्ये. ओके, यानंतर बघा, कोणत्या वर्षी चितगाव शस्त्रकारावर हल्ल्याचा प्रयत्न झाला? तर एकोणीसशे तीस मध्ये. तसे बघा, कोणत्या वर्षी ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प वन्यजीव अभयारण्याची स्थापना झाली? तर एकोणीसशे पंचावन्न मध्ये झाली होती मित्रांनो. आणि मित्रांनो ताडोबाचं जे काही जंगल आहे हे कोणत्या जिल्ह्यामध्ये सध्या लोकेटेड आहे याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. यानंतर बघा नाईन्टी सिक्स नंबरचा प्रश्न, कोणत्या वर्षी ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प हा वन्यजीव अभयारण्याची स्थापना झाली? तर एकोणीसशे पंचावन्न. तसे बघा, कोणत्या वर्षी निवडणूक आयोग प्रथमच बहुसदस्यीय संस्था बनली? तर एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये. तसे बघा, कोणत्या वर्षी पुरंदरच्या तहावर जयसिंग आणि शिवाजी महाराज यांच्या दरम्यान स्वाक्षऱ्या झाल्या? तर सोळाशे पासष्ट मध्ये मित्रांनो यांच्यावरती जो काही पुरंदरचा तह झाला होता, ओके, त्यावेळेस त्यांनी स्वाक्षऱ्या केल्या होत्या. तर बघा, या तहावरती कोणाकोणाच्या सह्या होत्या? तर राजा जयसिंग आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या. ओके, यानंतर बघा, कोणत्या वर्षी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सुरत येथील अधिवेशनात फूट पडली? तर एकोणीसशे सात. मित्रांनो अतिशय महत्त्वपूर्ण राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन आहे.
ओके, कुठे भरलं होतं मित्रांनो? एकोणीसशे सातचं तर सुरतेचं, याला सुरतेची फूट सुद्धा म्हणून ओळखण्यात येते. यानंतर बघा आता कोणत्या वर्षी भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली? तर ते झाली होती एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी. यानंतर बघा मित्रांनो, आज आपण टोटल शंभर प्रश्न अभ्यासलेले आहे आणि थोडेसे जे मित्रांनो पन्नास प्रश्न आहे हे थोडे स्पीडमध्ये अभ्यासले आहे, कारण की वरून पाऊस सुरू आहे त्याच्या कारणाने तुम्हाला डिस्टर्बन्स क्रिएट होऊ शकते त्या कारणाने. आणि मित्रांनो खंडसुद्धा पडला नाही पाहिजे म्हणून हे लेक्चर मी कंडक्ट केलेलं आहे. माझ्या या प्रयत्नासाठी मित्रांनो एक लाईक तर बनतेच. ओके, तुमची इच्छा झाली तर लाईक करू शकता आणि जर खरोखर हा जर तुम्हाला उपक्रम आवडलेला असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर तर न बघा शेअर करायला तर विसरूच नका, शेअर झालंच पाहिजे. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग इथेच थांबूया. सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप धन्यवाद.